पश्चिम रेल्वेचा मेगा ब्लॉकचा मनस्ताप प्रवाशांना सहन करावा लागलाय. आताची महत्त्वाची बातमी, काल रात्रकालीन मेगा ब्लॉक घेण्यात आलेला होता आणि आज रेल्वेचं वेळापत्रक कोलमडलेलं आहे. प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागलेला आहे, कारण मेगा ब्लॉकमुळे अनेक लोकल गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. वांद्रे आणि माहीम दरम्यान सध्या पुलाच्या पुनर्बांधणीचं काम हाती घेण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे रात्रकालीन ब्लॉकचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे सकाळी 8:30 वाजेपर्यंत हा मेगा ब्लॉक सुरू होता. त्यामुळे अनेक लोकल गाड्या रद्द आहेत, यामुळे प्रवाशांना फटका बसलेला आहे. अनेक स्थानकांवर प्रवाशांची गर्दी पाहायला मिळते. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक. मनश्री, आज मनस्ताप सहन करावा लागलेला आहे प्रवाशांना, रात्रकालीन ब्लॉक होता, वेळापत्रकावर त्याचा प्रभाव पडलेला आहे. काय अपडेट्स आहेत? सध्या गाड्या सुरळीत सुरू आहेत का?
खरं तर सध्या एक लॉंग विकेंड आलेला आहे आणि शनिवार रविवारचा 2 दिवस विकेंडचे महत्त्वाचे. मुंबईकरांना बाहेर फिरायला जायचं असतं, मात्र जर मुंबईकरांचं असं प्लॅनिंग असेल की आपण लोकलने कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ तर ते नियोजन करताना रेल्वेचं वेळापत्रक तपासणं अतिशय गरजेचं आहे. माझ्या मागचं दृश्य मी तुम्हाला दाखवते. मी सध्या वांद्रे आणि माहीम स्थानकाच्या दरम्यानच्या भागात उभी आहे आणि या भागामध्ये आपल्याला जे समोर चित्र दिसतंय इथे मिठी नदीवरच्या पुलाच्या पुनर्बांधणीचं काम सुरू आहे. या पुलाच्या तुळया टाकल्या जात आहेत, त्याच्यामुळे हे अतिशय महत्त्वाचं काम आहे. याच कामामुळे Mumbai लोकलवर मोठा परिणाम झालेला आहे. विशेषतः पश्चिम लोकलच्या साधारणतः 300 पेक्षा अधिक लोकल गाड्यांच्या फेऱ्या या रद्द करण्यात आलेल्या आहे. मेगा ब्लॉक तर आहेच, ज्या लोकल गाड्यांची गती आहे ती देखील आपल्याला धीमी झालेली स्पष्टपणे बघायला मिळते आहे. खरं तर शनिवार रविवार आहे, ऑफिसेसना सुट्टी आहे, त्यामुळे हाच दिवस मेगा ब्लॉकसाठी निवडण्यात आला. मात्र असं असलं तरी सुद्धा जी काही तुरळक गर्दी या लोकल गाड्यांमधून विकेंडच्या दिवशी प्रवास करते त्यांना सुद्धा मनस्ताप सहन करावा लागणार आहे. यासोबतच लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत त्यांच्या वाहतुकीत सुद्धा बदल करण्यात आलेला आहे. रेल्वेने वेळापत्रक जारी केलेलं आहे. एकीकडे आपण म्हणतोय की प्रवाशांना मनस्ताप होईल, मात्र जे काम सध्या सुरू आहे मिठी नदीच्या पुलाचं ते अतिशय महत्त्वाचं आहे. महत्त्वाच्या विकास कामासाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. त्यामुळे जो बदल करण्यात आला आहे Mumbai रेल्वे प्रशासनाकडनं, एकंदरीतच पश्चिम रेल्वे प्रशासनाकडनं, तो सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. विरार ते अंधेरी दरम्यानच्या लोकल या धीम्या आणि जलद मार्गावरती चालवल्या जात आहेत, तर ब्लॉक काळात गोरेगाव ते वांद्रे दरम्यानच्या लोकल या हार्बर मार्गावरती चालवल्या जातील. तर याच ब्लॉक कालावधीत चर्चगेट ते दादर दरम्यान जलद मार्गावरती लोकल चालवल्या जातील. सध्याचं चित्र आपण जे बघतो आहोत त्या एका बाजूने लोकलची सेवा ही सुरू असली तरी ज्या बाजूला सध्या हे पुलाच्या तुळया टाकण्याचं काम सुरू आहे त्या ठिकाणची लोकल सेवा ही अर्थातच विस्कळीत झालेली आहे. त्याच्यामुळे लोकलचा वेग सुद्धा अतिशय मंदावलेला आहे. धीम्या गतीने लोकल गाड्या या रुळांवरून धावत आहेत. त्याच्यामुळे मुंबईकरांनी संपूर्ण मेगा ब्लॉकची माहिती घेणं, यासोबतच रेल्वेचं वेळापत्रक तपासून मगच घराबाहेर पडणं हे जास्त उचित ठरेल हे नक्की.
अगदी धन्यवाद मनश्री, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.